मौजे भांब येथील वाघजाई मंदिर हे खूप जुने मंदिर असून हे मंदिर जागृत देवस्थान म्हणून मानले जाते. या मंदिरात खूप वर्षांपासून भक्त लोक ये जा करीत असतात, पण हेच मंदिर वादाच्या भोवऱ्यात अडकले आहे. भांब गावातील भक्त आणि पुजारी यांचं म्हणणे असं आहे की हे वाघजाई मंदिर जुने असून हे पूर्वी छोटंसं होतं, त्यामध्ये आम्ही डेव्हलपमेंट करून मोठे केले असून आता ते मंदिर नावारूपाला आले आहे. अशाच वेळी खुडबावी गावातील पुजारी यांनी त्याच्यावरती कब्जा केला असून आता त्या ठिकाणी ते स्वतः पुजारी म्हणून काम करत आहेत आणि हे काम करत असताना अनेक भक्तांची आर्थिक लूटमार केली जाते, तसेच तेथील असणारे वन्यप्राणी यांना त्रास दिला जातो असा आरोप भाम गावचे पुजारी यांनी केला आहे. हे मंदिर भाम हद्दीमध्ये येत असून हे आमचे आहे असा त्यांनी दावा केलाय. यासाठी पुजारी बापू रंगनाथ मदने मौजे भाम यांनी यासाठी प्रशासनाकडे धाव घेतली असता त्यांना प्रशासनाकडून कोणताही न्याय मिळाला नाही आणि आम्हाला न्याय न मिळाल्यास आम्ही वनविभाग ऑफिस समोर येणाऱ्या पंधरा ऑगस्ट रोजी आंदोलनाला बसणार आहोत असा इशारा त्यांनी दिला आहे.
नमस्कार, the crime न्यूजमध्ये आपलं सरसे स्वागत. आज आपण अ, भाम येथील वाघजाई मंदिरा इथे अ, आपण आज अ, भेटतोय अ, बापूराव रंगनाथ मदने.
बापूराव
तर हे- यांच्याकडून आपण मंदिरातील काय समस्या आहेत ते जाणून घेण्यासाठी त्यांच्याकडे आलो आहे. तर अ, मदने साहेब नमस्ते.
नमस्ते.
अ, तर तुम्ही तुमच्या ज्या अडचणी आहेत की मंदिराबद्दल तुम्ही सांगितलं, तुमच्याकडे जुनी पुजारकी होती आणि काय अडचणीनुसार ते सध्या तुमच्या दुसऱ्या गावात गेलेलं आहे, तर तुमचं काय मत आहे याबद्दल?
ओके. ही काय आ, बाबा दोन हजार एकपासून मी इथं पुजारकी करत होतो. ह्या जागेला काय नव्हतं, सगळं जागच्या जागेला सगळं दगडं धोंडं करून सगळं ती जा रस्ता फिस्ता सगळं मी केलेलं आहे. आणि ह्या जागेला ह्या लोकांनी परत त्याच्यानंतर अतिक्रमण करून आम्हाला हुसकवण्याचा प्रयत्न केला किंवा आम्ही प्रशासनाकडे धाव घेतली तरी पण आम्हाला न्याय मिळाला नाही. तरी पण आता चालूला आम्ही जी करतोय, सोलापूर सोलापूर पतूर पळालो, कोकरे साहेबाच्या जाऊन अ, ऑफिसला भेटलो, तरी पण ह्यांना तहसील फिसील सगळ्याकडे जाऊन आलो तरी पण आम्हाला न्याय मिळत नाही. तर इथून पुढं त्यांनी आमच्यासाठी प्रयत्न करावा, यावा. इथं पशुपक्षी आहे ती ह्यांच्यासाठी आम्हाला ह्या गोष्टीवर भाम ग्रामपंचायतमध्ये ही अ, देवस्थान देण्याचा प्रयत्न करावा. आम्हाला जी काय असेल ती इथून पुढची सेवा करण्याची संधी आम्हाला मिळावी. मी बापू रंगनाथ मदने हे भाम गावचा रहिवासी. ही जी मला जसं कळतंय असं त्या गा देवाची मी सेवा करतो किंवा तिथं पूजा हे सगळं करतो. त्या जाग्याला काय नसताना मी बांधकाम केलं, सगळ्या गोष्टी केल्या. पण आज फॉरेस्ट खात्यात जात असताना मी पहिल्यापासून त्यांना अ, वारंवार तक्रार करत गेलो की माझी ह्या देवीची भामगावच्या ग्रामपंचायतला नोंद करून द्यावी. ह्याच्यात आतापतूर त्यांनी दखल काहीही घेतलेली नाही. त्यांच्याकडे वारंवार तक्रार करत गेलो, अर्ज करत गेलो, तहसीलला किंवा सोलापूर पतूर जाऊन गेलो, पण ह्यांनी आतापर्यंत काय तक्रार घेतलेली नाही माझी. गाव ग्रामपंचायतला मी तक्रार प- अर्ज केलं तरी पण ती सुद्धा काय करू शकत नाहीत.
जालूला आता आम्हाला तिथं ज्या करतोय त्यात बी अडचण येते. ते बाहेरची लोकं येते ती बाबा समजा हानमार करते ती कुठल्या बाजूला तक्रार करून बी ही ह्याच्यावर दखल कुणी घेऊ शकत नाही. माळशिरस हद्दीत प फॉरेस्ट खात्याचे शेख साहेब आहे ते त्यांच्याकडे वारंवार तक्रार करून सुद्धा ती येते, ती बघते ती मुकाट्या माघारी जाते ती त्या जागेला बोलू शकत नाही ती कायच. ह्याला पुढं आम्ही कुठवर असं पळायचं? ह्याच्या पाठीमागं जेवढं पळल तेवढं ती असं थांबवतच चालली ती की एकटा माणूस आहे, ह्याचा काय विषय नाही किंवा ह्या माणसाला काय कुणी दखल द्यायची नाही. मग कुठवर ही तक्रार करत कुठवर जायचं? एखादा माणूस तर काय झालं त्याला जबाबदार कोण? ह्या फॉरेस्ट खात्यानं हे जी तक्रार घेऊन जातली तर ह्याचं मार्गी लावलं पाहिजे. जागची जागेला काय असेल त्यांच्या पद्धतीने त्यांच्या तक ताब्यात घ्यावं, त्याने आम्हाला नोंद करून द्यावी. ह्याच्यात अडचण कुठली आली नाही पाहिजे. जागोजाग जरी आपण काय गोष्टी करायला गेलो तरी ती अडचणीत आणते ती.
देवीच्या नावापासून.
जी वाघजाई मंदिर आहे ही भामच्या हद्दीत आहे आणि तिथं आम्ही पहिल्यापासून सेवा करीत असताना आम्हाला अडचण आणून ही खुटबाई गावची लोकं अतिक्रमण करते ती. आम्ही ग्रामपंचायतला वारंवार तक्रार करून बी फॉरेस्ट खात्याला तक्रार करून बी ह्याच्यावर दखल घेऊ शकत नाही ती. तर त्यांनी कायदेशीर त्यांनी जे त्यांच्या हाई त्यांनी कब्जा करून आमच्या ताब्यात देण्यात यावं.
तुम्ही विचारा प्रश्न.
मी ज्या वक्ताला आलो त्या वक्ताला त्या मंदिराच्या जागेला पाच माणसं बसायला सुद्धा जागा नव्हता आणि ती मी तिथं दगड पाडून स्वतः हातानं सगळं तिथलं बांधकाम सगळं जतली तिथं करून घेतलेलं आहे. तिथं कोणाला काय करता येत नव्हतं किंवा तिथं फिरता येत नव्हतं, काय नव्हतं. त्या जागेला सगळं पायऱ्या दगड सगळं बांधून त्याची व्यवस्था सगळी माझ्या हातानं मी केलेली आहे. ह्याच्यात पहिल्यापासून माझ्याकडेच होतं ती काय माझे बा बापबाड्यापासनं आजापंजापासनं आमच्याकडेच त्याची वहिवट आहे. आता त्यांनी अतिक्रमण करून ती गावची लोकं जमा करून आम्हाला त्यातनं बाहेर दांडगाव करून बाहेर काढायला बघते, तरी पण आमच्या वनीकरण खात्याने माळशिरस तालुक्याचे येऊन त्याची दखल घ्यावी, त्याच्या मार्गानं आमच्या ताब्यात देण्यात यावं. ग्राम मार्गस्थ आम्हाला त्याचा कब्जा मिळावा.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या the crime express news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, कमेंट आणि शेअर करा.